या व्हॅलेंटाईनला पाहायलाच हवे तसे पाच मराठी चित्रपट. नंबर 5, मितवा. एक असा तरुण ज्याचा प्रेमावर विश्वास नाही, पण तो प्रेमात पडतो आणि प्रपोजही करतो. मुलगी त्याच्यासमोर एक अट ठेवते आणि त्याच वेळेला दुसरी मुलगीही त्याच्यावर प्रेम करत असते. असा हा प्रेमाचा त्रिकोण नक्की पहा. नंबर 4, टाइमपास. प्राजू आणि दगडू म्हणजे दोन टोकं. प्राजू अतिशय संस्कारी तर दगडू अतिशय रॉ. या दोघांची केमिस्ट्री जुळते, पण त्याच्यात अनेक अडसर येतात. विनोदाची फोडणी असलेला हा टाइमपास आपला अतिशय उत्तम टाइमपास करतो. नंबर 3, ती सध्या काय करते. हायस्कूल मधलं व्यक्त न करता आलेलं प्रेम. मोठेपणी मनात प्रश्न येतो, ती सध्या काय करत असेल. आपल्याला जर का नॉस्टॅल्जिक व्हायचं असेल तर हा सिनेमा नक्की पहा. नंबर 2, मुंबई पुणे मुंबई. प्रेम म्हणजे मुंबई, प्रेम म्हणजे पुणे आणि प्रेम कहाणी म्हणजे मुंबई पुणे मुंबई. हलकी फुलकी गमतीशीर गोष्ट जर का पाहायची असेल तर आपल्यासाठी मुंबई पुणे मुंबई ही एक उत्तम ट्रीट आहे. नंबर 1, गावात दोन वेगवेगळ्या जातीतील मुलगा मुलगी प्रेमात पडतात, पण त्यांच्या जात, समाज हा मुद्दा अडसर ठरतो. मराठीतील सर्वात जास्त बिझनेस केलेला हा सिनेमा म्हणजे सैराट. आपण या पाच पैकी कोणते चित्रपट पाहिले ते कमेंट करून नक्की सांगा.